दहा महिन्यापूर्वी बालिकेचे अपहरण केलेल्या गुन्ह्याचा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडून छडा लावल्याबाबत पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर हद्दीत फौजदार चावडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 342/2023, भारतीय दंडविधान संहिता कलम 363 प्रमाणे दिनांक 5/6/2023 रोजी गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्यातील अल्पवयीन बालिकेस गुन्ह्यातील निष्पन्न संशयित आरोपी नामे राज दीपचंद कश्यप, राहणार संजय नगर, सुरत, राज्य गुजरात यांनी कशाचं तरी अमिष दाखवून पळवून नेले असल्याबाबत गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील अल्पवयीन बालिका व आरोपी यांचा फौजदार चावडी पोलीस ठाणे तत्कालीन तपासिक अंमलदार यांनी शोध घेऊन देखील आरोपी व पीडित बालिका यांचा शोध न लागल्याने सदरचा गुन्हा हा पुढील तपासकामी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष सोलापूर शहर येथे 23/11/2023 रोजी वर्ग करण्यात आला होता. सदरचा गुन्हा अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाकडे तपासकामी गुन्हा वर्ग होताच तपासिक अधिकारी अश्विनी काळे, पोलीस उपनिरीक्षक यांनी आरोपीचे सायबर पोलीस ठाणे यांच्या मदतीने मोबाईल बाबतची तांत्रिक माहिती प्राप्त करून घेऊन आरोपी नामे राज दीपचंद कश्यप व अपहृत बालिका यांना दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी प्लॉट नंबर 23/24, संजय नगर, नीलगिरी नगर, सुरत, राज्य गुजरात इथून ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरता फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे हजर केले असता फौजदार चावडी पोलीस ठाणेकडील तपासिक अधिकारी महिला पोलीस उपनिरीक्षक जेऊ घाले हे पुढील तपास करत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा श्रीमती डॉक्टर दीपाली काळे व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, पोलीस निरीक्षक महादेव राऊत, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक अश्विनी काळे, सहाय्यक फौजदार राजेंद्र बंडगर, महिला सहाय्यक फौजदार अलका शिपुरे, पोलीस नाईक अब्दुल सत्तार पटेल, चालक पोलीस कॉन्स्टेबल दादा गोरे तसेच सायबर पोलीस ठाणेकडील police head constable Avinash Patil, police head constable Prakash Gaikwad, police head constable Machhindra Rathod यांनी उत्कृष्ट व शिताफीने कामगिरी करून सदरची कारवाई केलेली आहे.